नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली एक महत्त्वाची अशी अपडेट समोर आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबर त्या हप्त्याचं वितरण आता लवकरच होणार आहे आणि याबाबतचा शासन निर्णय म्हणजे जी आर शासनाकडून प्रदर्शित झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण हा जी आर नेमका काय आहे आणि ऑक्टोबरचा हप्ता आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये कधी जमा होणार याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्याकडून दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा जी आर आहे. या जी आरचं शीर्षक असं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत. आता या जी आरचा आपण शासन निर्णय अगदी सविस्तर पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता लेखाशीर्षाखाली यापूर्वी तीन हजार नऊशे साठ कोटी इतका नियत व्यय मंजूर आहे. म्हणजे या योजनेसाठी तीन हजार नऊशे साठ कोटीचा निधी या वर्षासाठी मंजूर केलेला आहे. वित्त विभागाच्या सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रकान्वये दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता निधी वितरणाची प्रणाली ठरवून दिलेली आहे. याचनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी चारशे दहा कोटी तीस लाख इतका निधी प्रशासकीय विभाग म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरित प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करत आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी चारशे दहा कोटी तीस लाख इतका निधी शासनाने वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. म्हणजेच ऑक्टोबरच्या हप्त्याचा मार्ग जो आहे तो सुकर झालेला आहे आणि जेव्हा जेव्हा निधी वितरित होतो त्यानंतर त्या जी आर नंतर दोन ते तीन दिवसांमध्येच हप्ता हा आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये यापूर्वी जमा झालेला आहे. म्हणजेच ऑक्टोबरचा हप्तासुद्धा येत्या दोन ते तीन दिवसांमध्येच आपल्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. हा जी आर व ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.